नमस्कार मंडळी, मी डॉक्टर रुपाली लवटे. आज आपण बोलणार आहोत एका अशा गोष्टीबद्दल जे आपल्या रोजच्या आयुष्याचा भाग आहे, ती म्हणजे साखर. साखर गोड खायला कुणाला नाही आवडत, पण हीच गोड साखर आपल्या शरीरात किती विषारी परिणाम करू शकते हे आपण कधी खोलवर समजून घेतलं आहे का? आज आपण पाहूया साखरेचे शरीरावर होणारे दुष्परिणाम, आजारांशी तिचा संबंध आणि साखर कमी करण्यासाठी काय पर्याय आहेत. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन नुसार साखरेचे प्रकार. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन नुसार साखर म्हणजे फक्त गोड पावडर नाही. ही साखर दोन प्रकारांत विभागली जाते. एक, नैसर्गिक साखर. नैसर्गिक साखरेमध्ये फळे, भाज्या, दूध यामधून आपल्याला साखर मिळते. फ्री शुगर, जी आपण प्रोसेस केलेल्या अन्न पदार्थातून घेतो, म्हणजे पांढरी साखर, गूळ, मध, शीतपेय शीतपेय, मिठाई, बिस्किट्स वगैरे वगैरे. याच फ्री शुगरचे दुष्परिणाम सर्वाधिक होतात. शरीरात साखरेची प्रक्रिया. जेव्हा आपण जास्त साखर खातो तेव्हा रक्तात ग्लुकोज झपाट्याने वाढतो. त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी इन्सुलिन नावाचं हार्मोन कार्य करतं, पण सतत जास्त साखर घेतल्यामुळं इन्सुलिन रेजिस्टन्स तयार होतो. हीच सुरुवात असते मधुमेहाची, म्हणजेच डायबेटीसची. वजन वाढणे, ओबेसिटी. जास्त साखर म्हणजे शरीरात जास्त कॅलरीज. ही ऊर्जा लगेच वापरली नाही तर ती चरबीच्या स्वरूपात पोटाभोवती, कंबर, मांडीवरती साठून राहते. यामुळे ओबेसिटी वाढते, ज्यामुळे हृदयरोग, सांधेदुखी आणि आत्मविश्वास कमी होणं अशी समस्या निर्माण होते. साखर ही टाईप टू डायबेटीसची मुख्य कारणांपैकी एक आहे. सतत साखर खाल्ल्यानं पॅनक्रियाचा धोका पॅनक्रियास थकतो, इन्सुलिन नीट कार्य करत नाही, त्यामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण वाढते आणि आयुष्यभरासाठी औषधं घ्यावी लागतात. फॅटी लिव्हर. आजच्या काळात एक मोठी समस्या म्हणजे non alcoholic fatty liver disease. लोकांना वाटतं की फॅटी लिव्हर फक्त दारू प्यायल्याने होतो, पण खरं कारण म्हणजे जास्त साखर, विशेषतः फ्रक्टोज. फ्रक्टोज थेट यकृतात प्रोसेस होतो, म्हणजेच लिव्हरमध्ये प्रोसेस होतो. सततच्या ओव्हरलोडमुळे लिव्हरमध्ये चरबी साठते आणि त्याचं फॅटी लिव्हरमध्ये रूपांतर होतं. यावर उपचार केला नाही तर लिव्हर सिरोसिस किंवा लिव्हर फेल्युअर पर्यंत पोहोचतो.
हृदयाचे आजार. जास्त साखरेमुळे रक्तात ट्रायग्लिसराइड्स वाढतात, एच डी एल कमी होतं. ही स्थिती हृदयविकार, हाय बीपी आणि स्ट्रोकची जोखीम वाढवतं. म्हणून गोड खाणं म्हणजे हृदयावर थेट आघात करणं. दातांवर परिणाम. जास्त गोड खाल्ल्यानं दातांवर बॅक्टेरिया वाढतात, त्याचा ऍसिड तयार होतो आणि कॅव्हिटीज होतात. म्हणून लहान मुलांमध्ये साखरेमुळे दात लवकर खराब होतात. मेंदूवर परिणाम. साखर केवळ शरीरावर नाही तर मेंदूवरही परिणाम करते. जास्त साखर खाल्ल्यावर डोपामाइन रिलीज होतो, ज्यामुळे टेम्पररी आनंद मिळतो. हीच सवय ॲडिक्शन मध्ये बदलते, अगदी ड्रग सारखी. परिणामी लक्ष केंद्रित न होणं, डिप्रेशन मध्ये जाणं, स्मरणशक्ती कमी होणं अशा समस्या वाढतात. हार्मोनल असंतुलन. साखर जास्त प्रमाणात खाल्ल्यानं पुरुष आणि स्त्रिया दोघांमध्ये हार्मोन्सचं बॅलन्स बिघडतं. स्त्रियांमध्ये पीसीओएस, अनियमित पाळी, ॲक्ने, अनवॉन्टेड हेअर यांसारख्या समस्या होतात. पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉन कमी होतो, वजन वाढतं आणि फर्टिलिटीवर कमी परिणाम होतो. वजन वाढतं आणि फर्टिलिटीवर परिणाम होतो. कॅन्सरची जोखीम. अत्याधिक साखर खाणाऱ्यांमध्ये ब्रेस्ट, कोलॉन आणि पॅनक्रियाटिक कॅन्सरची जोखीम जास्त असते, कारण हाय इन्सुलिन लेवल्स कॅन्सरच्या पेशींना वाढवतात. योग्य साखर किती? वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन नुसार दिवसाला आपल्या एकूण कॅलरींपैकी फक्त पाच ते दहा टक्के साखरेतून कॅलरीज यायला हव्या. म्हणजे प्रौढ व्यक्तीने दिवसाला साधारण ट्वेंटी फाय ग्रॅम म्हणजे सहा चमचे साखर यापेक्षा जास्त साखर खाऊ नये. पण आपल्याकडे सरासरी दहा ते पंधरा चमचे दिवसाला साखर घेतली जाते. साखरेऐवजी आपण फळांमधील नैसर्गिक गोडवा, गूळ, तो पण मर्यादित, खजूर, मनुके, स्टिविया सारखे नैसर्गिक sweetener, green tea, unsweetened coffee हे पर्याय आरोग्यासाठी जास्त सुरक्षित आहेत. मंडळी, साखर थोड्या प्रमाणात चालते, पण रोजचे जास्त सेवन हे शरीरासाठी विषासारखं आहे. फॅटी लिव्हर, डायबेटीस, हृदयविकार, कॅन्सर, दातांचे नुकसान आणि त्वचेवर वृद्धपणा हे सर्व आपण स्वतःच आमंत्रित करतो. आज आजपासून एक निर्णय घेऊया, कमी साखर आणि जास्त आयुष्य. आरोग्य राखा, आनंदी राहा. Thank you for watching. Thank you.